राज्य सरकारचा मोठा घोटाळा उघड करणार असल्याची घोषणा आमदार रोहित पवार यांनी केली आहे. उद्या सकाळी पत्रकार परिषद घेऊन तब्बल 5,000 कोटी रुपयांचा हा भ्रष्टाचार बाहेर आणणार असल्याची माहिती रोहित पवार यांनी एक्सवर पोस्ट करून दिली आहे. वर्तमानातल्या गद्दारांची इतिहासातील गद्दारांशी हातमिळवणी असा आरोप करत रोहित पवार यांनी भाजपसोबत सत्तेत सहभागी झालेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीवर निशाणा साधलाय. रोहित पवार उद्या सकाळी मुंबईमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार प्रदेश कार्यालयामध्ये पत्रकार परिषद घेणार आहेत. तर रोहित पवारांनी काय नेमकं ट्विट केलं या संदर्भातलं एकदा आपण पाहूया. तर उद्या पत्रकार परिषद घेणार असल्याचं रोहित पवारांनी सांगितलंय आणि एक्सवर त्यांनी पोस्ट करताना म्हटलंय, मातृभूमीशी गद्दारी करून इंग्रजांना मदत करणाऱ्या कुटुंबाच्या वारसदारांच्या घशात 5,000 कोटींचा मलिदा. वर्तमानातील गद्दारांची इतिहासातल्या गद्दारांशी हातमिळवणी. गँग्स ऑफ गद्दारचा पर्दाफाश करण्यासाठी भेटू उद्या पत्रकार परिषदेत सकाळी 9:30 वाजता. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कार्यालय, बेलार्ड इस्टेट, मुंबई.
Zee 24 Taas.